पोर असतीस तर सगळी भांडी घसली असतीस, पोऱ्या झाला आज.
ते गाईज, माझी मम्मी कशी भाकरी उचते त्या तुम्हाला दाखवते, तांदळाच्या भाकरी.
ए दादा, चहा बनव ना.
न मला नाही आहे.
नाही जमणार, भांडी घासता येतील तुम्हाला.
हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि आजचा ब्लॉग पण भरपूर लेट स्टार्ट केला आहे, भरपूर लेट. तर वॉच वॉच पण बॅटरी लो झाली की वाटते घातल्या यातल्या. आणि नव्हतं बनवणार ॲक्च्युली, मी ब्लॉगच नव्हतं बनवणार, पण नंतर डिसाईड केला का राहू दे बनवूया, नाहीतर मग मला कमेंट चालू होतात, ब्लॉगला कमेंट्स येतात, डबल इंस्टाग्रामला मेसेज करतात. जेवढे आपले चाहते आहेत, जेवढ्यांना म्हणजे ब्लॉग बघायची सवय झालेली आहे, तेवढे मला मेसेज करतात का ब्लॉग का नाही दादा, का नाही ब्लॉग का नाही टाकलास. आज सर्व प्रेक्षकांसाठी आपल्याला बनवायला लागते आणि मना पण मजा येते जाम. असं मेसेज कमेंट आलं ना का आपल्याला वाटतंय का भरपूर लोक बघतात म्हणून. फॅमिली आपली मोठी झालेली आहे आता, मोठी त्रेचाळीस हजाराची फॅमिली झालेली आहे आपली आता. भरपूर लोक जुडलेले आहेत. आणि यो बाई बघा नुसतं मोबाईलवर राहतोय.
काय मी आता आलो पेपर पेपर लिहून.
असं आहे का? कसा गेला मग पेपर?
चाळीस पारलं.
बाईचा पेपर चालू आहे. सकाळी त्याला स्कूलमध्ये सोडून आलतो मी. काय काय
चाळीस पारलं. एक चाळीस पारलं. एक दिवसाला दोन पेपर होतं, एक पेपरान वीस मार्क होत.
हां, चाळीस पारलं म्हणजे
एक दिवसाला दोन.
पेपरला काही चांगला फोन किती मार्क पडलं तुला?
मी तिथं लिहू लिहून
अरे एरिया रिझल्ट येईन तेव्हा ना,
या विचार.
रिझल्ट म्हणजे कधी सांगतील ना नंतर.
अरे बाबा, म्हणजे या मार्क देताना
काय बाबा, याला सकाळी सोडून आलतो. आंघोळ करा, आंघोळ करायच्या आधीची पण माझा भरपूर काही असतंय.
दोन्ही पेपर अख्खा लिहिलं.
आंघोळ करायच्या आधी न ब्लॉग समजा मी आंघोळ केल्यावर स्टार्ट करतोय, आंघोळ करायच्या आधी माझा भरपूर काय असतंय, पण ब्लॉग काय नंतर चालू करते मग ते.
मी दोन्ही अख्खा पेपर लिहिलं.
हो का, आवरा अभ्यास करतस तू?
खरंच
घरात नाही दिसस,
खरंच लिहिलं.
घरात नाही दिसत अभ्यास करताना ना. दोन्ही अक्कल लिहिलं करते. त्याला पाय वगैरे बघू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. पावसाचा झपाटा नाही, मोठा झपाटा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुळशी माते की जय. आणि भरपूर मोठा झपाटा आलाय. कपडे टांगवाचा आता विसरलो, आता विषय पण निघाले कपडे टांगवाचा आणायला. बघा पाऊस. गाडी त्या दिवशी चकाचक करून आणलेली ना काल परवा दिवशी, अजून गाडी तशीच आहे, गाडी अजून हलवलीच नाही मी. एकदम टकाटक दिसते गाडी. गेलोच ना गाडी धुल्यापासून कुठंच नाही गेलो. ते काम असला का बरं वाटतं जेवायला.
बाव आहे बाव मच्छी, ह्याच्यात पण कसला तरी बाव आहे. एकूण तुम्हाला वाटलं असेल ना बरं की उठल्या उठल्या म्हणजे ब्लॉग स्टार्ट करतोय, स्टार्ट केलं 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 केल्यावर की लगेच जेवायला पण दाखवते, म्हणजे लगेच चालू झालं जेवायला शिजले घेतलेला पण दाखवते. कारण की तेवढ्या लेट माझ्या आंघोळ होतंय. आंघोळ व्हायच्या आधी मला सगळे काम असतात ते उरकून घेतो मी, नंतर मग आंघोळ झाल्यावर ब्लॉग स्टार्ट करतो. त्यावर बहुतेक झालेलं असतंय न, जरी मी लवकर उठलेलो झालं असलो <laughs> तरी पण असं आहे ना का मोबाईलवर रील्स बील्स बघत राहिलो का एक तास असाच जातोय बिना म्हणजे अंग धुवा, नंतर मग अंग धुवल्या मग बारा एक वाजतंय, संपला दिवसच संपला. काय बाई आता हर्षूने बाबा गेला आईसला आणायला. आईस कुठे गेली रे?
कोण मम्मी इथं साड्या ना गेली माहित नाही.
आजीस कुठं
ममता तात्याने फोन केला.
हा का साड्या नाही गेलती म्हणून निकिता मम्मीच नाही आली पाली म्हणजे मग
इथं गेली नाही का मेकअपला?
मेकअप शिकावाच येते मम्मी दोन अडीचला येतं. फोन कर मम्मीसला. हा काय हो कर
कुत्तर
भोसरीच्या दे
अरे थांब करते ना डुक्कर.
काय ट्रेडिंग केलतीस का काय?
नाही मा मांजरीची तुला काय केलं फोन जरा पुढे गेला.
खपवशी ना भिकार लावशील म्हणा. बायको नाव असेल बघ.
थांब येऊन तर दे लगेच वर किल्ल. अरे थांब.
अरे नाव नाही भेट काय बोलायचं. चल जेवायला तरी घेतेच, बाहेर बसू चल. मॅच मॅच पण मग असे चालू झाले असं. चला जेवायला घेते आता, भूक लागली. गायस घेतला जेवायला. काय बोलत होता सर?
भाव एक नंबर लागतो.
काय बोलता?
भाव एक नंबर लागतो.
जेवलास का तू किती दिवसांशी?
मग दोन दिवसांची
गाय जेवणाच्या बाबतीत बोलला ना साला रेकॉर्ड रेकॉर्ड करेन ह्यो. उपाशी रावाचा.
सालई
नंतर मला गे गे झालं तुला टेन्शन नाही बायको बायकोशी रागावल्यावर, कारण की दोन दोन दिवस जेवच नाही तू, मग काही रागावल्यावर नाही जेवायला भेटला ते चालेल याला. <laughs> आम्हाला रागून जमत नाही ना. <laughs> काय जेवायला येतं का? जेवतं का जरासा?
हॅलो
रिमोट द्यायचं मग म्हणा. काय मस्त जेवण वगैरे झाला माझा आता. आणि जेवता जेवताने ही पण आली बघा, जेवताने आली चापून पिला बाईने. अरे तुझी बाई कुठं आहे? त्याला दाखवते रे, तो भारी दाखवतोय. ही बघ कुठं आहे? अरे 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 <laughs> जेवता जेवताने आली रस्ता होता स्टँड वन स्टँड पण घेऊन आली. आता सात दिवसाचा क्लास पण खतम झाला. काय रे आता तू पण घेशील का मग?
हा मग.
नुसता कमाव बस.
ही घेईल का पादरी मेकअप करते ती.
<laughs> भारी करते झाल्या. जाम पुरं जाईल, जाम पुरं जाईल. तसं ऑर्डर भेटायला पाहिजे.
जसे काय अभ्यास करते तुला झाला.
हा अभ्यास नाही केला आवरा, <laughs> अभ्यास नाही केला आवरा. गाईस आता कुशूला चहा बनवायला सांगते, मला चहा पाहिजे. काय काय काम काम काय बाबू? दादा बोल दादा. ए दादा चहा बनव ना.
न मला नाही आहे.
<laughs> लाईव्ह बघला सगळे पब्लिकनी. बनव ना प्लीज प्लीज.
मी नाही, मी माझ्यासाठी बनवतो माहितच नाही याच्यासाठी नाही बनवत.
बापासला बनव एक. बाबू तुला चहा येत आहे? नाही दादाला येत. दादा सांग ना बनवायला. पप्पासाठी चहा बनवायला सांग. अरे <laughs>
कुंकू का डम डम.
ए बनव दा चहा. दूध प्युअर दुधाचा बनव, प्युअर दुधाचा.
मला नाही दूधच नाही तर घरात.
जिम जमा कडमडम. <laughs> दाना बनव ना.
अरे दूध नाही घरात.
ए बनव.
अरे घरात दूध नाही.
वास ना तू बारकास पण झाला लय आगावास.
बोचडा येतो, बोचडा बोचडा
बनव चल.
जाड बोचडा.
जे जे माणसाची गोष्ट येते ना साला तो माणूस भाव खातोयस. कोण का नाही असं तो आऊसा का नाही असं, नाही तर मोठा का नाही असं. <laughs> आ काही नको बसू तू मोरलेस तिला. मीच बघते ट्राय करून आता. गाय चहा नको, डायरेक्ट कॉफीच बनवते. मला एक सबस्क्रायबरने आपले कमेंट केली होती मस्त की यात प्लॅस्टिकच्या ह्याच्यात म्हणजे कॉफी नाही प्यायची. पण मी काचाचा आता आणायला जाणार आहे. कधी दिवस पनवेलला पण गेलो नाही, त्याच्यामुळे नाही तर मी काचाचा आणणार होतो. याच्यात बंद करणार आहे प्यायची, कारण की ज्याला माहिती आहे तो चांगलाच सांगतो. आणि मला मला पण समजला का प्लॅस्टिक गरम पितो ना आपण, म्हणून प्लॅस्टिकमध्ये नाही पिवायचा. आता गेल्यावर मी घेऊन येईल. Thank you कोणी सांगितलंय त्याला, तर नाव पण आठवण नाही म्हणा.
हे गाईज, माझी मम्मी कशी भाकरी उचते त्या तुम्हाला दाखवते. तांदळाच्या भाकरी ही का हातातलं भाकरी
मारू मी तुझे.
एकूण झाली नाही.
आग नाही भेटली अजून.
म्हणजे काय
भेटू दे तर होईल बारकं.
काय चला आता खाली जा.
कॉफी झाली रेडी, तर मस्त की कॉफी पितो आणि जातो जरा बाहेर, मग बरा वाटेल जरा. नाही तर आवई झोप आली ना म्हणा, लय बेकार झोप आली म्हणून कॉफी घेतली प्या, नाही तर झोपलो असतो, टी व्ही बघता बघता झोपलो असतो. मग डायरेक्ट रात्री झोप तर तुम्हाला माहितीच आहे कसे आहे. आणि हे दोघं आता इथं रील्स बघायला लागलं, यायला लागते ना एकदा मोबाईल बघत राहिला ना का डो डोला हटत नाही यांचं, बघतच राहतात सर. काय सेट आल्या भाकरी वगैरे भजून भांडे घास रे, यावर काय वाटेवर ठेवलास तुम्ही?
तुमच्यावर होते.
हो का? मला भाकरी बुजायला सांगतोय, भाकरी नाही सॉरी भांडी घासायला सांगतोय.
भाकरी नाही, भांडी. भाकरी नाही जमणार, भांडी घासता येतील तुम्हाला.
मारगाव चालाय का?
भांडी घासायची कशी कामं येतात ना
मी नाही घसलेले आहेत भांडी रास.
घसा मग.
मला रे भांडी घासा जा, काही कामाचा नाही जा.
पोर असती तर तिने घसली असती. हे असेल काय
<laughs> आई आई
आम्ही काय बाई लोक गाव का
काम असली का आठवण येते पोरींची आठवण.
बेइज्जती बेइज्जती हो गई भाई, बेइज्जती बेइज्जती हो गई.
तीच पोर असती तर पोरीनी घसली असती ना.
मग काय
चुतिया आहे हो बा, चुतिया.
मग पोर असतीस तर सगळी भांडी इंडी घासली असतीस, पोऱ्या झाला आज. <laughs>
पोरायची.
दुसरा पोऱ्या झाला म्हणजे भांडी घासायला कोण नाही, त्यांची लग्न होतील तर भांडी घासायला नाही, तर आता तू एकटीच भांडी घासायला.
तर तुम्हाला सांगेल.
चल चाललो केतन येते खाली,
कुठं झालं?
आलं आलं गेलं.
काय माहित वातावरण मग आता कसला भारी झालाय. काय नाही नाही माझी कामं असतात, विणकामा मी कुठं जाईच नाही ना, नाही तर घरूनच राहते मी.
मला लय कामाचं पोरांना म्हणून कॅमेरा नेत नाही ते.
<laughs> लय बंकच होते.
जा तिकडं.
काय जातं केतनच्या रिक्षाने आलो मस्त प्लॉट फिरायला. काय बाई नुसता बॉडी दाखवते बघ हल्दी. जिमला जाते जिमला जाते तर नुसतं बॉडी दाखवते. जिमला गेल्यावर कसा उघडा फिरायला मजा येते ना. मी पण फिरलेलो आहे पहिले. <laughs> गणपती बाप्पा मोरया. कायच आलो तर घरी. ए झापूक झुपूक, ए झापूक झुपूक, ए झापूक झुपूक. <laughs> काय जेवलं बनवलं असं?
काय हाय तेच खायचं.
दुपारचाच आहे वाटतं. चल मग लवकरच जावं लागेल घरची. गाईस तुम्हाला आता मज्जा दाखवतो, मज्जा.
दरवाजा उघडला त्यांनी.
तुम्ही पण करा ना नाटका करता.
दिला तर झापूक झुपूक झापू झुपूक.
काय दाखवू झोपू?
पुढचा काय आहे तो गोलीगत
गोलीला डोका,
अंडा आणि तोपर्यंत डोका, ह्यो डोका
ताड्याचा डोका. आई ग,
जिताराचा डोका आहे का तो? दिला तर झापूक झुपूक. केस नाही कापला तर मला कसाच तरी वाटतंय. आता पुढच्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला भेट भेटेल ना तर केस कापलेलाच भेटेल, नाही तर मी ब्लॉगच नाही बनवणार. माझी मला भीती वाटते बघून असा केस दाढी मुशी नाही त्यानं पिकली ती वेगळीच. दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक. चला जेवण घेतो आता. गाईज बघा जेवण झाल्यावर लगेच सगळा भांड्यान भरतोय. मी चाललो होता चवलेच्या मामाच्या फार्म हाऊसवर.
मला माहिती होतं तुम्ही करणार चाललं होते, म्हणून तुमची जेवाची घाई झाली ते.
लगेच अरे बाबा, अरे बाबा, बंदूक पडली.
तुमची जेवाची घाई झाली का समजा पुढे लगेच आलं.
एक एक नलीची बंदूक पडली, एक नलीची बंदूक. लवकर जाईन तर लवकर येईन.
काय काम आहे जावा?
गाईज हे बघा, या आता आलं, मी येऊन कटाळलो इथं. चला तर आतमध्ये गाडी घेऊन. गाईज आलो आता घरी, तर मस्त की फ्रेश होतो आणि गप झोपतो. गाईज आता मस्त फ्रेश वगैरे झालो. बाबूची बिस्किटा घेतली खायला, बिस्किट आणि सल्ली. चलो आता मस्त टी व्ही बघता बघता खातो आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.